आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भीम जयंतीच्या पूर्वसंध्येला आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. त्यांनी मागील वर्षी आंबेडकरी जनतेला दिलेला शब्द पूर्ण केला. लवकरच या स्मारकाचे काम सुरू होणार असून प्रत्येकाला अभिमान वाटेल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक आपण बांधू, असा विश्वास आमदार सुहास आण्णा कांदे यांनी दिला होता. स्मारकाची परवानगी प्रक्रिया पूर्ण झाली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळाही तयार आहे. सदर पुतळा 14 एप्रिल निमित्ताने आंबेडकर अनुयायी तसेच जनतेला अभिवादनासाठी 2 दिवस या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. एखाद्या महिन्यानंतर या स्मारकाचे काम सुरू करण्यात येईल. समाजातील प्रत्येक व्यक्तीला विश्वासात घेऊन स्मारक बांधले जाईल. आपल्याला अशी डिझाईन योग्य वाटेल ती सुचवा, आपण तसेच स्मारक या ठिकाणी बनवणार, असेही यावेळेस आमदार सुहास आण्णा कांदे यांनी सांगितले. जयंती निमित्ताने त्यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मोठ्या संख्येने भीमसैनिक, आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधणे, नांदगाव.
कोण आहे हा?
घटनेचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या भीम सैनिकांना, भीम बांधवांना, सर्वांना जय भीम करतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मी आपल्याला मागच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला शब्द दिला होता की आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोठं स्मारक उभारू. स्मारक आपल्याला एवढ्या पुढच्या महिन्यामध्ये काम चालू करायचं आहे. गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आपला पुतळा तयार झालेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो की आपल्या समाजाचे सर्व नेते, सर्व तरुण आणि सर्व माझ्या माता भगिनी यांना विश्वासात घेऊन आपण 8 ते 10 प्रकारच्या ह्या स्मारकाच्या डिझाईन बनवलेल्या आहेत. पुतळा कसा असावा, स्मारक कसा असावं याच्या डिझाईन बनवल्या आणि मी आपल्याला सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आश्वासित करतो की आपल्याला सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्व समाज एकत्र बसून जी डिझाईन फायनल होईल स्मारकाची, तीच डिझाईन इथे होईल, असे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या महिन्याच्या शेवटपासून आपण या स्मारकाचं काम चालू करू. सर्व परवानग्या कायदेशीर आलेल्या आहेत, पुतळा पण आपल्याकडे आलेला आहे. म्हणून गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व समाजाला एकत्र करून या उत्तर महाराष्ट्रात जसं स्मारक नाही असं नांदगावला स्मारक राहील. जशी शिवसृष्टी आपली महाराष्ट्रामध्ये एक नंबर झालेली आहे, त्याचप्रमाणे आपला हा पुतळा सुद्धा, हे बाबासाहेबांचं स्मारक सुद्धा हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर राहील असे या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो.
आमदार सुहास अण्णा कांदेंचा, आमदार सुहास अण्णा कांदेंचा, सुहास अण्णा आगे बढ़ो,
तसं तर
अण्णा आगे बढ़ो.
हे राजकारणाचा व्यासपीठ नाहीये, परंतु तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हा सर्व शिवसैनिकांना एकत्र येऊन जो भरभरीत प्रतिसाद दिला, आशीर्वाद स्वरूपाने मतदान केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो. भविष्यामध्ये आपण केलेला उपकार, आपण केलेलं मतदान याची मी 100% मरेपर्यंत, माझ्या शरीरातल्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी जाणीव ठेवेल. आणि या नांदगावकरांना एक आश्वासित करतो की आपल्याला या आमदाराचा सार्थ अभिमान राहील, कधीच पश्चाताप होणार नाही, अशीच मी वागणूक करेल असे या ठिकाणी आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
सुहास अण्णा कांदेंचा.
अण्णा साहेबांनी जे आपल्या समाजासाठी.